तर बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शाळेची पहिली घंटा वाजली आहे. 2 महिने सुट्टीच्या काळात कंटाळलेल्या विद्यार्थ्यांमध्ये सुट्टीनंतर शाळा सुरू झाल्यानं कमालीचा उत्साह पाहायला मिळाला. शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे औक्षण करून फुले, पेन देऊन स्वागत केले. शासनाच्या वतीने 8वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या मोफत पाठ्यपुस्तकांचे वितरण करण्यात आले. तर नवीन शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस याविषयीचा थेट आढावा घेतला आमचे प्रतिनिधी Rajendra Chaudhari यांनी. पाहूया.
शाळेचा पहिला दिवस कसा होता याविषयी जाणून घेण्यासाठी काही विद्यार्थी, काही शिक्षक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया.
नमस्कार, माझे नाव आहे मानविका पंकज कदम, इयत्ता 6वी. आज आमच्या शाळेमध्ये आमचा पहिला दिवस होता आणि एवढ्या गरम्यांच्या सुट्ट्यानंतर म्हणजे 2 महिन्यानंतर आज आमचा पहिला दिवस शाळेत होता आणि आजच्या दिवशी आम्हाला पुस्तकांची वाटणी पण झाली, आमचं सगळं झालं. आज एवढ्या दिवसानंतर, महिन्यानंतर आम्ही सगळ्यांना भेटलो, आमच्या मित्रमैत्रिणींना भेटलो, टीचर लोकांना भेटलो आणि आज एवढा आनंद आला ना. आणि एवढे महिने म्हणजे एकमेकांचे चेहरे बघितले नाही, पण आज एवढ्या महिन्यानंतर एकमेकांचे चेहरे बघितले, मनाला एकदम शांतता भेटली. आणि आजचा दिवस म्हणजे लक्षात राहण्यासारखा आहे. म्हणजे आज आम्हाला पुस्तकं भेटली, सगळं एवढं चांगलं चांगलं झालं, आमचं स्वागत झालं, आमची आरती झाली, आम्हाला चॉकलेट दिले आणि फूल पण दिलं. आणि आजच्याच दिवशी खूप मज्जा केली आम्ही आणि हा वर्ष आम्ही वर्ष म्हणजे हा पूर्ण वर्ष एकदम मस्त जाणार आहे असं वाटतं.
माझं नाव गौरीकृष्णा बनवल आहे. मी आता 9वी शिकते. आज आमच्या शाळेचा पहिला दिवस होता. आमचं स्वागत केलं आणि आम्हाला गुलाबाचं फूल दिलं, चॉकलेट दिलं. आम्हाला लई पहिला दिवस आम्हाला खूप आनंद वाटलं.
उन्हाळ्याची सुट्टी लागलेली म्हणून घरी खूप कंटाळा आला होता. आता शाळा सुरू झाली आहे तर खूप आनंदही होतोय. माझं नाव वैशाली विशाल पवार आहे. इयत्ता 9वीत मी शिकत आहे. न्यू ॲडमिशन घेतलं आहे मी. या शाळेत पहिला पहिला दिवस होता आज आणि खूप चांगल्या प्रकारे आमचं स्वागत झालं आहे.
आज शाळेचा पहिला दिवस होता, नवीन शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस 2024-25. तर आज आम्ही शिक्षकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात उत्साह होता, कारण का आमचे जे खरं दैवत होते आमचे विद्यार्थी, ते आज या ठिकाणी येणार होते आणि त्यांचा प्रवेशोत्सव साजरा आणि त्याच्यासाठी आमच्या शिक्षकांनी खूप जोरदार तयारी केली होती आणि मुलं खूप उत्साहाने या ठिकाणी आले आणि त्यांचं आम्ही खूप जोशाने स्वागत केलं. बरेच 2 महिन्यापासून जो सुट्टीचा कालावधी होता, सगळ्या विद्यार्थ्यांचा तो उत्साह बघून नक्कीच आम्हाला शिक्षकांना एवढा आनंद झाला. सर्व विद्यार्थ्यांनी अगदी खूप अथक म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी शाळेत प्रवेश केला, खूप त्यांनी जोशात केला, एकमेक मित्रमैत्रिणींशी त्यांनी गप्पा मारल्या आणि आम्हीसुद्धा शिक्षकांशी त्यांचं मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं आहे. तर अशा पद्धतीने आज शाळेची सुरुवात झाली आणि नक्कीच विद्यार्थी यापुढेही खूप छान पद्धतीने सहकार्य करतील आणि अशाच पद्धतीने त्यांची अभ्यासातही खूप मोठ्या प्रमाणात प्रगती करण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
अशाच प्रकारचा हा विद्यार्थ्यांमधील आनंद वर्षभर द्विगुणित राहील अशा प्रकारची आशा बाळगूया आणि शाळेमध्ये किलबिलाट सुरू राहील अशा प्रकारची अपेक्षा बाळगूया. कॅमेरामन सुचेतन फेगडेसह मी Rajendra Chaudhari, Mumbai.